कधी विचार केलास का, आपल्या आसपास किती स्वप्न रोज झगडत असतात, जगायला नाही, उभं राहायला? आता हेच बघ ना, ही सायली मेकअपच्या ऑर्डर्स घेण्यासाठी गावोगावी जाते. इतरांचं सौंदर्य खुलवत असताना मनात एकच स्वप्न, स्वतःचं छोटंसं पार्लर असावं, तेही तिच्या नावाचं. हा राजेश शेतकरी आहे, पण शेतीसोबत जोडधंदा म्हणून गोट फार्म सुरू करण्याचं त्याचंही स्वप्न आहे. थोडीशी साथ मिळाली तर माझ्या मुलांसाठी काही कायमचं उभं करेन, असं तो म्हणतो. आणि हा योगेश, ज्याचं मन चहा आणि संवाद दोन्हींवर प्रेम करतं. तो म्हणतो, एक छोटंसं कॅफे असावं जिथे लोक फक्त चहा नाही तर चहासोबत मित्रांशी गप्पा मारून आपलं मन हलकं करतील. पण सुरुवातीसाठी लागणारे पैसे या तिघांकडे नाही. तिघांचं स्वप्न वेगळं, पण दिशा एकच, सुरुवात करायची. आणि ती शक्य झाली बजाज फायनान्समुळे. फक्त आधार कार्डवरून चाळीस हजार रुपयांपासून पन्नास लाखांपर्यंतचं लोन थेट फोनवरून काही मिनिटात अप्रुव्हल. ना बँकेच्या फेऱ्या, ना कागदांचा त्रास आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढवणारा कमी व्याजदर. सायलीचा पार्लर, राजेशचा गोट फार्म आणि योगेशचं कॅफे, आता तिन्ही स्वप्न जिवंत आहेत. कारण स्वप्न तेव्हाच फुलतात जेव्हा सोबत असते बजाज फायनान्स सारखी विश्वासाची साथ. माझ्या बायोमधील लिंकवर क्लिक करा आणि आजच तुमच्या स्वप्नांसाठी अर्ज करा. All the best. तुम्हाला फक्त अमाऊंट टाकायची आहे, किती हप्त्यात लोन फेडायचे आहे हे सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर ओटीपी व्हेरीफाय करायचा आहे आणि सगळ्या डिटेल्स भरल्यानंतर सिम्पली अप्लाय करायचं आहे. आहे की नाही सोपी लोन प्रोसेस?